सिंधू जलकराराचं उल्लंघन केल्यास पाकिस्तान हल्ला करेल अशी पोकळ धमकी पाकिस्तानचे संरक्षण मंत्री Khawaja Asif यांनी दिलेली आहे. ही धमकी केवळ सैन्य संघर्षापुरती मर्यादित नाही, तर जलदुष्परिणाम निर्माण करणारीही असू शकते असं त्यांनी म्हटलंय. भारत कधीही हल्ला करू शकतो अशी पाकिस्तानला भीती आहे. म्हणूनच पाकिस्ताननं पीओके म्हणजेच पाकव्याप्त काश्मीरमधील लोकांना त्यांचा धान्यसाठा करून ठेवण्याचे आदेश दिलेत. नियंत्रण रेषेला लागून असलेल्या भागामध्ये राहणाऱ्या लोकांना विशेष सावधगिरी बाळगण्याचा सल्लाही त्यांनी दिलाय. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर बलुचिस्तानच्या मंगोचरवर बलूच बंडखोरांनी ताबा मिळवल्याच्या बातम्या समोर आल्या. दरम्यान सरकारी कार्यालय आणि इमारती ताब्यात घेतलेल्या आहेत. अहवालांनुसार शहरावर बलूच बंडखोर आणि पाकिस्तानी लष्कर यांच्या चकमकीत झाली. पाकिस्तान या आठवड्यामध्ये जमिनीवरनं जमिनीवर मारा करणाऱ्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्रांची चाचणी करण्याच्या तयारीत आहे, अशी माहिती विशेष सूत्रांकडून मिळते. भारताच्या आक्रमक भूमिकेनंतर पाकिस्तानला धडकी भरल्याचं दिसून येते. यामुळे भारताला चिथावणी देण्याचा निष्फळ प्रयत्न पाकिस्तानकडून करण्यात येतोय. भारताच्या कडक भूमिकेमुळे पाकिस्तानमध्ये भीतीचं वातावरण आहे. भारताचा सामना करताना पाकिस्तान आता चीन आणि आखाती देशांकडून मदत मागतोय. युद्धामध्ये त्यांचे रणगाडे भारतीय शस्त्रांचा सामना करू शकणार नाहीत अशी पाकिस्तानला भीती आहे. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव वाढलेला आहे. अनेक देशांनी या संदर्भात प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. चीन, अझरबैजान आणि तुर्की या देशांनी उघडपणे पाकिस्तानला पाठिंबा दिला, तर इस्रायल, इटली आणि फ्रान्सनं भारतासोबत एकता दाखवली आहे.